मी स्वतःला ख्रिस्ती धर्मापेक्षा हिंदू असल्याचं मानतो. मला याचा अभिमान आहे. हिंदू धर्म हेच माझे हृदय आहे. आम्ही आमच्या पूर्वजांचा शोध घेतला तर ते मूळ हिंदूच होते. त्यांचं धर्मांतरण झालं होतं हे सत्य कोणीही नाकारू शकत नाही. अशी अत्यंत धाडसी विधानं पंचायत मंत्री माविन गुदिन्हो यांनी जाहीर व्यासपीठावरून केल्यानंतर संपूर्ण गोव्यात त्यावर उलटसुलट चर्चा रंगली आहे. भाजपच्या मंडळ अध्यक्षांची निवड झाल्यानंतर दाबोळीतील कार्यक्रमात मंत्री गुदिन्हो यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. याच कार्यक्रमात त्यांनी आपल्या पंचेचाळीस वर्षांतील राजकीय घडामोडींचा आढावा घेताना आमचे पूर्वज हिंदू होते असं विधान केलं. माविन एकोणीसशे ऐंशी सालापासून कुठ्ठाळी मतदारसंघात काँग्रेसच्या तिकिटावर निवडून येत होते. कुठ्ठाळी मतदारसंघाचं विभाजन झाल्यानंतर ते दाबोळी मतदारसंघातून निवडून येत आहेत. तेरा डिसेंबर दोन हजार सोळा रोजी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर त्यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि ते आजपर्यंत विजयी होत आले आहेत. याच कारकिर्दीबद्दल बोलताना ते म्हणाले, एकोणीसशे ऐंशी सालापासून प्रत्येक निवडणुकीत अनेकांनी मला पराभूत करण्याचा प्रयत्न केला. मी ख्रिश्चन असल्यामुळं माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांनी एका विधानसभा निवडणुकीत कुठ्ठाळीऐवजी सांत आंद्रे मतदारसंघातून निवडणूक लढण्याचा मला सल्ला दिला होता, कारण कुठ्ठाळीमध्ये तेव्हा एकोणऐंशी टक्के हिंदू होते. पण त्यांचा सल्ला नाकारत आपण कुठ्ठाळीतूनच निवडणूक लढण्याचं आव्हान स्वीकारलं आणि ती निवडणूक जिंकली. याचं कारण माझं हिंदूंशी जवळचं नातं आहे. आमची मुळं तपासली तर आम्ही मूळचे हिंदूच, त्यानंतर धर्मांतरित झालो ही बाब कधीही बदलू शकत नाही.
अरे तूं दाबोले वयता खूब जाणांनी गेलो तूं काबार पॉलिटिकल हाराकिरी seventy eight percent Hindu dominated area कसो जिखतलो? हांवें सांगलें हांव मांद्रें जे जिखपाक शकता, जे बिचोले आज म्हाजी बरें आहा पोझिशन हेका खबर आहा, हांव जिखपाक शकता आनी म्हाजे हिंदू लोकां कडेन चड संबंद आसा. I consider and I am proud that I am more Hindu than my own religion because for me it is something dear to my heart. आमी मोडावीक सोदपाक गेल्यार I am Hindu only, afterwards we converted. This is my belief. हे कोण बदलपाक शकना. As against that I am a natural I am a natural absorption in B J P.
Mauvin यांच्या या धाडसी विधानामुळे गोव्याच्या राजकीय आणि सामाजिक वर्तुळातून उलटसुलट प्रतिक्रिया उमटत आहे. दरम्यान अशा प्रकारे जाहीर वक्तव्य करणारे गुदिन्हो हे सरड्यासारखे रंग बदलतात, त्यांच्यावर हिंदूंनी विश्वास ठेवू नये अशी प्रतिक्रिया काही जणांनी व्यक्त केली असली तरी गुदिन्हो यांच्या धार्मिकतेचा आढावा घेतल्यानंतर यापूर्वी अनेकदा त्यांनी हिंदूंचे सण साजरे करण्याबरोबरच वैयक्तिकपणे हिंदू मंदिरांमध्ये जाऊन पूजापाठ केल्याचं दिसून येतंय. ते हिंदूंचे सणवार देखील तितक्याच उत्साहानं साजरे करत आले आहेत. त्यांचे व्हिडिओ आणि फोटोज त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरही बघायला मिळतात. पण जाहीरपणे आमचे पूर्वज हिंदू होते हे सांगण्याचं धाडस त्यांनी पहिल्यांदाच केलंय. यापूर्वी ख्रिस्ती समाजातील माजी उपमुख्यमंत्री दिवंगत फ्रान्सिस डिसोजा हे एकमेव असे मंत्री होते जे आमचे पूर्वज हिंदू होते असं जाहीरपणे सांगायचे.
गोव्यातील पोर्तुगीज राजवटीतील बाटवाबाटवीचा अर्थात धर्मांतराचा इतिहास अतिशय रक्तरंजित आहे. पोर्तुगीजांनी धर्मपरिवर्तनासाठी अतिशय क्रूरपणे हत्याकांड केल्याचं इतिहासात नमूद करण्यात आले. हिंदूंची मंदिरं फोडली, सण आणि उत्सव साजरे करणाऱ्यांवर अत्याचार केले, हिंदूंच्या जमिनी बळकावल्या, हिंदूंच्या सणात सहभागी होणाऱ्या नवख्रिस्त्यांना हाल हाल करून ठार मारलं. एकोणीसशे एकसष्ट साली goa सोडण्याची नामुष्की आली तेव्हा इथल्या पायाभूत सुविधांचा देखील पोर्तुगीजांनी विध्वंस केला. म्हणूनच आमचे पूर्वज हिंदूच होते असं विधान मंत्री माविन यांनी केल्यानंतर त्यावर उलटसुलट चर्चा सुरू झाली. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.